आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. प्रताप सरनाईकजी कल्याणमधील अवैध वाहतुकीतील विचका रोखा, कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेची मागणी. नुकतेच टेस्ला ही अलिशान महागडी कार घेतल्यानं राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपल्या मुलं नातवंड यांच्या काळजीसोबत आमच्या सर्वसामान्य प्रवाशांची अवैध खाजगी रिक्षा जीप वाहतुकीतील आर्थिक पिळवणूक थांबवण्याची आणि कल्याणमधील वाहतूक कोंडी रोखण्याची कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेने सोशल मीडियाच्या माध्यमातून केलं आहे. निकृष्ट प्रतीचे रस्ते, स्मार्ट सिटी नावाखाली ठिकठिकाणी खोदून ठेवलेले रस्ते, यातून होणारी वाहतूक कोंडी याला सर्वसामान्य प्रवासी मेटाकुटीला आलाय. यातच मुजोर रिक्षा चालकांची दादागिरी, अवाजवी भाडे आकारणी, सर्व वाहतूक दळणवळणात वाहतूक नियम धाब्यावर बसवले जात आहेत. नुकतेच कल्याण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांनी कल्याण रिक्षा संघटनासोबतच चर्चा करून भाडेवाढ जाहीर केली. त्यात केवळ 3 प्रवासी वाहतूक करण्याच्या यात सूचना करण्यात आल्या. यासोबतच स्थानक परिसरात मीटर पद्धतीने रिक्षा चालवण्याची घोषणा केली. प्रवासी संघटना अथवा सामान्य प्रवाशांचे मत घेतलं नाही आणि त्यांच्यावरही भाडेवाढ थोपवली गेली. मात्र 15 दिवसात रिक्षावाल्यांनी 4 सीट भरण्यास सुरुवात केली. यासंबंधी नुकतेच संघटनेतर्फे आशुतोष बारकुल यांच्या निदर्शनास ही बाब आणून देऊनही जैसे ते परिस्थिती असल्यानं संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. केडीएमटी बस व्यवस्थेचा सावळा गोंधळ आहे. शहराचे वाढते विस्तारीकरण पाहता रिंग रूट बस संख्या वाढवावी आणि इलेक्ट्रिक बसेस जादा संख्येने सुरू करायला हव्यात. अधिकृत रिक्षा स्टँड आणि प्रवासी भाडे नाकारणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई व्हायला हवी. जेवढी काळजी आपण नातवाची घेऊन पहिली टेस्ला कार घेतली आहे, त्याचप्रमाणे शहरातील आमचा दैनंदिन चाकरमानी रेल्वे लोकल प्रवासात तर रगडला जातोय, तर किमान शहरातील वाहतूक व्यवस्थेत तरी सुधारणा आणण्याची विनंती संघटनेतर्फे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना केली आहे.